देवेंद्र सविता गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता.
राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतील श्री एकनाथ गंगूबाई संभाजी शिंदे.
वंदे महायुती भाजप सरकारचा. आज आपल्या महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्रीपदी आपले भारतीय जनता पार्टीचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा शपथविधी नुकताच पार पडला. उपमुख्यमंत्री म्हणून आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब, आदरणीय अजितदादा पवार यांचा पण शपथविधी या ठिकाणी पार पडला. जनतेने जे मॅन्डेट दिलं होतं त्याचा मान राखून आज महायुतीचं सरकार या ठिकाणी स्थापन झालं. आदरणीय आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्या रूपाने आपण एक चांगला आमदार, एक चांगला लोकप्रतिनिधी विधिमंडळात पाठवला. म्हणून मी Chalisgaon भारतीय जनता पार्टीचा तालुका अध्यक्ष या नात्याने Chalisgaon तालुक्याच्या सर्व जनतेचे मनापासून या ठिकाणी आभार मानतो आणि आपल्या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो. आपल्या Chalisgaon तालुक्याच्या विकासासाठी आपल्या आदरणीय दादांचे हात आपण मजबूत केलेत आणि आपल्याला माहिती आहे, आपल्या देवेंद्र फडणवीस साहेबांचं एक वाक्य आहे, अरे मंगेश चव्हाण म्हणजे गिरीश भाऊ आणि गिरीश भाऊ म्हणजे देवेंद्र फडणवीस. आणि म्हणून मला असं वाटतं की आज खऱ्या अर्थाने Chalisgaon तालुक्याचा विकास करण्यासाठी आदरणीय देवेंद्रजींच्या रूपाने, आदरणीय गिरीश भाऊंच्या रूपाने मंगेश दादा खूप मोठा निधी आपल्या तालुक्यात आणतील.